काल चक्क पूर्ण रात्र जागून काढली, कारण की सचिनची फार इच्छा होती की मी चार दिवस गावाकडे यावं त्याच्यासोबत, पण काय मला हे शक्यच वाटत नव्हतं, कारण इथले जे काही कोलॅबरेशनचे व्हिडिओज होते ते सगळे पण द्यायचे होते आणि सकाळी उठून सात वाजता निघायचं पण होतं.
आणि आता आम्ही निघतोय पुण्यासाठी आणि तिथून लगेच आम्ही जाणार आहे कोल्हापूरला. तर यामध्ये मुलांचं खाऊ घेतलेलं आहे, यामध्ये मी आंबोळी आणि चटणी भरून घेतली आणि हे मला घेऊन जायचे अर्बन वाईफचं, ॲज you know की मी प्रमोशन करते तर लागेलच मला. आणि फक्त देवपूजा बाकी आहे, बाकी पा दूध वगैरे सगळं फ्रीजमध्ये ठेवलंय, दुधाचं काही पनीर करता येते, मी फ्रीजमध्ये ठेवलंय. देवपूजा करणार आणि बस. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. ओम शांती शांती शांती.
तसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या घरी गणपती नाही आहे, पण आमचे कसे पाहुण्यांमध्ये आहेत, तर तेच दाखवावं म्हटलं मुलांना. तर म्हटलं ठीक आहे, रात्रभर जागून काही शूट वगैरे करून घेऊया. सकाळी साडेपाच वाजता पूर्ण आवरलं आणि त्यानंतर एक अर्धा तास झोप घेतली, पण लगेचच आवरायला घेतलं आणि आम्ही निघालो पुण्याला जायला. खरं तर ॲसिडिटी इतकी भयानक झाली होती की काय खरं नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की रात्रभर जागलं आणि ॲसिडिटी झाली की ते पुरळं वगैरे जास्त प्रमाणात येतात आणि हल्ली माझं तेच होतं आहे. मागे तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर कधीच पिंपल दिसले नसतील एवढे, जेवढे माझे आत्ता रिसेंटली येतात. मला खरंच खूप त्रास होतो आहे. पण आता हे जे कामाचा व्याप वाढला आहे, सणानिमित्त पण जास्त काम आहे, तर असो निघालो आम्ही बसमध्ये. शिवाई बस बसलो, बस कम्फर्टेबल होती आणि गणपती बाप्पांचं नाम घेऊन आम्ही फायनली प्रवासाला सुरुवात केली. खूप जास्त असं शूट करायची इच्छाच नव्हती, कारण रात्रभर फक्त शूट शूट शूटच चालू होतं माझं. मी म्हटलं काल तुम्हाला ब्लॉग शेअर करताच आलंच नाही, थोडासा मानसिक त्रास झाला मला, त्यामुळं मी सगळ्याच गोष्टीतनं हे झाले. काल मिनी ब्लॉग पण शेअर केला नाही, कारण खूपच प्रचंड त्रास झाला होता. पण असो, त्याला काही आता आपण करू शकत नाही, काही गोष्टी नशिबात होतात त्या होणारच आहे. फाउंटेन हॉटेलला बस थांबली, म्हटलं देवा प्लीज यावेळी काही बसचं घराणं येऊ देऊ नको. तर बसचं घराणं काही आलंच नाही, पण काहीतरी वेगळंच झालं. आता ते काय मला सोशल मीडियावर शेअर करता येणारच नाही, पण खरंच भयानक त्रास होतो ह्या गोष्टीचा.
Good boy, good boy, good boy.
त्यानंतर शिवबाला आंबोळी आणि चटणी करून घेतली होती. मी म्हटलं नको त्याला तेलकट वगैरे द्यायला, तरी त्याने वेफर्स वगैरे खाल्ले. बघता बघता पुन्हा आला, जवळपास साडेदहाची बस लागली होती आणि आम्हाला साडेचार वाजले. बघा एवढा प्रवास आम्ही बसमध्ये केला. बसमधून उतरल्या उतरल्या लगेच उबेर बुक केली आणि एकशे अडोतीस रुपयामध्ये छान मला गाडी पण मिळाली. बाकीचे गाडी ऑटोवाले असतात ना, ते दोनशे अडीचशे रुपये सांगतात. तर इथून तर मी निघाले होते सोमनाथ नगरला जायला आणि एक्साइटमेंट तर होतीच, पण थोडासा त्रास झाल्यामुळे दगदग पण झाली आणि थोडा मानसिक त्रास पण झाला होता, म्हणून मी थोडीशी लो फील करत होते. इवन अजूनही मला तसंच होतं आहे. फायनली आम्ही आमच्या घराकडे पोहोचलो आणि घरात काही काही काम करायचं नव्हतं जास्त, त्यामुळे काय लोड पण नव्हता. सचिनची मॉर्निंग स्ट्रेट शिफ्ट होती, त्याने मॉर्निंग शिफ्ट करून घरी येणार होता सात वाजता आणि आम्हाला निघायचं होतं कोल्हापूरला, पण त्याला येण्यासाठीच खूप उशीर झाला. मला वाटलं होतं की वैष्णवीला घर आवडणार नाही, पण तिचे रिॲक्शन बघून मला जरा पॉ पॉझिटिव्ह फील झालं की ॲटलिस्ट तिला हे घर आवडलं. त्यानंतर इतकी भूक लागली होती ना, कारण दिवसभर काहीच खाल्लेलं नव्हतं.
हे बघ, छान आहे ना बाळा?
तर म्हटलं चला मुलांना घेऊन जावा.
छान आहे.
तितक्यात गणपती बाप्पा दिसले आणि लहान मुलांना गणपती बाप्पा खरंच खूप आवडतात.
कोणतं घ्यायचं?
तर कधी कधी असं वाटतं की का माझ्या चिल्ल्या पिल्लांनी हे बघू नये, हे सण साजरा करू नये, म्हणून कदाचित पुढच्या वर्षी प्लॅन करेलच मी.
ते घ्यायचं? नको, हात नको लावू बाळा.
त्यानंतर शिवबाला ही अशी सुकीपुरी खूप जास्त आवडते आणि वैष्णवीला मीडियम स्पाईसवाली, आणि मला काही पाणीपुरी वगैरे काही खायची नव्हती, म्हणून मी एक जस्ट भेळ घेतले. त्यात आणि शिवचरण बाजूचे जे दादा वगैरे होते ना, त्यांना बघून इतका लाजत होता आणि त्यांना म्हणजे तो खूपच आवडलेला. म्हणे किती गोड आहे, किती लाजतो, मुलींसारखा लाजतो. हे सगळं बघून भारी वाटलं आपल्या मुलाचं कौतुक. माझ्यासाठी मी ओली भेळ घेतली तर खरं, पण काय ती पूर्ण धकतच नव्हती, कारण ती एकतर हेवी आणि दिवसभर प्रवास केल्यामुळे ना ते नकोच वाटत होतं. पण म्हटलं घरामध्ये पण काय नाही आहे, म्हणून मग मी ते घेतलं. चालता चालता मी एक ट्रायपॉड घ्यायचा विचार केला, कारण माझा ट्रायपॉड घरी होता आणि तो खूप मोठा आहे, त्यामुळं मी घ्यायचा विचार केला, पण ते काय क्वालिटी मला काही खास नाही वाटली. मग घरी आलो, देवपूजा केली आणि बघता बघता नऊ कधी वाजले कळालंच नाही. तर हे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो नवीन घेतला आहे सचिननी घरामध्ये. त्यानंतर महालक्ष्मी आईचं दर्शन घेऊन सगळं करून आम्ही फायनली आता कोल्हापूरच्या प्रवासाला निघत आहोत. पण मला वाटत तर नव्हतं की मी म्हणजे त्या कंडिशनमध्ये आहे. सकाळी एवढा प्रवास, रात्रभर जागर, पुन्हा आता कोल्हापूर, कारण की आज जाणंच तेवढं गरजेचं होतं, कारण उद्या गणपती येत आहेत घरामध्ये, कारण सचिनला त्याच्या काकांच्या घरी जायचं होतं. तर निघालो आम्ही. पाऊस तर खरंच खूप होता, मध्ये मध्ये पाऊस होता, मध्ये मध्ये नव्हता. आणि प्लस म्हणजे ट्राफिक इतकी होती ना भयानक. शिवचरणचा चेहरा बघून तुम्हाला कळालं असेल की तो थोडा वैतागलेलाच होता. तर मी शूट करणं महत्त्वाचं समजलंच नाही आणि बघता बघता आम्ही शाहूनगरीत पोहोचलो. करवीरकर जे तुम्ही म्हणता ना, करवीरकर नगरमध्ये तिथे पोहोचलो. आणि हे आमचं कोल्हापूरचं घर आहे. हे एक घर आहे जे वाटणीतलं आहे आणि जे एक वेगळं घर आहे आमचं ते उचगावमध्ये. जमलं तर मी ते पण शेअर करेल. बाय.